ladki bahin yojana आत्ताच्या दोन बिग अपडेट. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सद्यस्थितीत दोन कोटी एकोणसाठ लाख महिला पात्र आहेत. आता त्या अर्जदार लाडक्या बहिणींमध्ये पन्नास लाखाहून अधिक अर्ज अपात्र असल्याचे बोलले जात आहे. पण राज्यातील सर्व जिल्ह्यातील अर्जांची सरसकट पडताळणी अंगलट येऊ शकते. म्हणून ज्या जिल्ह्यातून योजनेतील अर्जासंदर्भात तक्रारी येतील तेथील अर्जांचीच फेर पडताळणी करण्याचा निर्णय ठरल्याचेही आयुक्त कार्यालयाकडून स्पष्ट करण्यात आले. अर्जाच्या पडताळणीसाठी राज्यस्तरावरून कोणतेही स्वतंत्र आदेश दिले जाणार नाहीत. तक्रारीच्या अनुषंगाने जिल्हा स्तरावरील अधिकाऱ्यांनी त्या संदर्भातील निर्णय घ्यायचा असल्याचेही महिला व बालविकास विभागाचे आयुक्त कैलास पगारे यांनी सांगितले. तर दुसरी महत्त्वाची अपडेट म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची राज्यभरात प्रचंड चर्चा आहे. या योजनेच्या माध्यमातून गेल्या दोन हजार चोवीस या वर्षी असंख्य महिलांच्या खात्यात दरमहा पंधराशे रुपये जमा झाले होते. हे पैसे आता महिलांना नवीन वर्षात देखील मिळणार आहेत. जानेवारीमध्ये महिलांच्या खात्यात सातवा हप्ता मिळणार आहे. हे पैसे लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा करण्यासाठी सरकार संक्रांतीचा मुहूर्त साधण्याची शक्यता आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींची संक्रांत गोड होणार आहे.